सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. घट विसर्जन 2025च्या दिवशीचा नक्की शुभमुहूर्त काय आहे? घट विसर्जन ताई नवमीला करायचं की दसऱ्याला करायचं? आणि घट विसर्जन जे आहे तर ते आपल्याला शुभमुहूर्तावरच करायचं आहे, कारण आपण घटस्थापना शुभमुहूर्तावर केली ना तर घटविसर्जन जे आहे तर ते सुद्धा आपल्याला शुभमुहूर्तावरच करायचं आहे, राहू काळामध्ये करायचं नाही आहे. तर घट कसा विसर्जन करायचा, कोणी करायचा, कधी करायचा, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला महिलांना अगदी घट विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना कोणत्या चुका टाळायच्या आहे, कारण बघा आपण 9 दिवस एवढी छान सेवा केलेली आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ केलेले आहे, कोणी कुंकुमार्चन केलं असेल, आईची भरपूर सेवा केली आहे. तर त्यामुळे आपल्याला आहे ना घटविसर्जनाच्या वेळेस पण संपूर्ण नियमांनीच करायचं आहे. त्यासाठी काही आपल्याला थोडंफार चुका टाळायच्या आहेत. यासोबतच बाकीचे पूर्णाचे दिवे कसे करावे, उपवास कधी सोडायचा, हे सगळं मी तुम्हाला माहिती सांगणार आहे इन डिटेलमध्ये. फक्त व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्णपणे बघा, कारण की व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा, बघता बघता नवरात्रीचे 9 दिवस संपायला आले आणि आपण सगळे मिळून सेवा करतोय. घरोघरी महिलांनी घटस्थापना केली, अखंड दिवा आपण लावला आहे, दुर्गा सप्तशतीचे पठण चाललेले आहे, देवी आईचे स्तोत्र मंत्र सगळे आपण म्हणत आहोत. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटाची म्हणजेच कळशाची स्थापना केली होती. तर त्या दिवसाला आपण घटस्थापना म्हणतो आणि त्या घटामध्ये आपण मातीमध्ये बिया पेरल्या होत्या आणि ते घट आपल्याला आपण धन म्हणून त्या बियांपासून जे काही उगवेल आहे ते धन आहे. जितकं छान धन उगवलं आहे तेवढं आपल्या घराची भरभराटी होणार आहे असं म्हटलं जाते. आणि शेवटच्या दिवशी या घटाचं आपल्याला विसर्जन करायचं असतं. तर त्याबद्दलचे बरेचसे शंका प्रश्न जे काय आहे ते मी दूर करण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर सगळ्यात पहिले बघा, घटविसर्जनाचा 2025चा शुभ मुहूर्त काय आहे? तर बघा, घटविसर्जन हे शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. कोणाकडे घटाचं विसर्जन हे नवमीला केलं जातं तर कोणाकडे दसऱ्याला केलं जातं. पण शास्त्रशुद्ध पद्धतीने विधिलिखित जे आहे तर ते घटाचं विसर्जन हे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचं असतं, कारण नवमीचा दिवस पण नवरात्रीतलाच दिवस असतो. मग नवमीचा संपूर्ण दिवस घट तसाच ठेवून दसऱ्याच्या दिवशी आपल्याला दुपारी नैवेद्य वगैरे दाखवल्यावर घटाचे विसर्जन, कळसाचे विसर्जन करायचं असतं. तर बघा, प्रत्येकाकडे थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते, पण जे विधिलिखित आणि शास्त्रानुसार आहे ते मी तुम्हाला सांगते. हे काही माझे स्वतःचे नियम नाहीत, तर त्यामुळे शक्यतो घटाचं विसर्जन किंवा जे काही तुम्ही उपवास वगैरे सोडणार आहे तर ते जे काही तुम्ही पारायण वगैरे सगळं काही करताय याची सांगता आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायची आहे. ठीक आहे.
काहींकडे नवमीला केलं जातं, तर तुम्ही बघा तुमच्याकडे तसा नियम असेल तर तुम्ही नक्कीच त्या नियमाने जा, पण शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि नियमाने दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. तर आता 2 ऑक्टोबर गुरुवारी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शुभमुहूर्त हा 2 ऑक्टोबरला गुरुवारी सकाळी 6:32 ते 8:54 आहे. यासोबतच तुम्ही बघा दुपारी 12च्या आत म्हणजे 12 वाजता त्या दिवशी दसरा पण असतो. आपण पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य करत असतो, कोणाकडे पुरी भाजी वगैरे केली जाते, प्रत्येकाकडे थोडेफार नियम वेगवेगळे असतात, पण शक्यतो दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर आपण दसऱ्याच्या दिवशी जो काही नैवेद्य करणार आहे तो 12 वाजेपर्यंत दाखवून 12 वाजेच्या आत आपल्याला घट हलवायचा असतो. कसा ते मी पुढे सांगते. फक्त या दिवशी 2 ऑक्टोबरला गुरुवारी राहुकाळ हा 1:45 वाजता म्हणजे साधारणतः 1:44 राहुकाळ सुरू होतोय, तर तो 3:12 म्हणजे साधारणतः थोडा वेळ आहे तो, म्हणजे 1:45 पासून तर थोडं 3:15पर्यंत, 1:45 ते 3:15 एवढ्या काळात आपल्याला घटाचं विसर्जन करायचं नाही. तुम्ही पहाटेपासून दुपारी 12 वाजेच्या आत घटाचं विसर्जन करू शकतात. त्यातल्या त्यात जो शुभमुहूर्त आहे तो सकाळी 8:30 वाजेपासून आहे. ठीक आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने घट हलवू शकतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे घटाचं विसर्जन आपल्याला कसं करायचं आहे, तर ते पण आपल्याला अगदी व्यवस्थित नियमाने करायचं आहे. घट हलवताना कळशाचं विसर्जन करताना काही चुका झाल्या तर देवी आई आपल्यावर नाराज होऊ शकते. म्हणून जसं आपण स्थापना छान नियमांनी केली, तसेच 9 दिवसाच्या नियमांनी पूजा केली, तसंच विसर्जन करताना काही चुका करायची आणि नियमांनी करायचे. तर सगळ्यात पहिले आपल्याला घट विसर्जनाच्या दिवशी म्हणजे त्या दिवशी अर्थातच दसरा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपली देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे, पुरणाच्या आरत्या करायच्या आहे. पुरणाच्या आरत्यांबद्दल नाही का, आरत्यांबद्दल भरपूर लोक विचारत होते की काय करायचे नाही का, त्यामध्ये कमेंट होता बघा, पुरण शिजवायचं आहे, जी आपली चण्याची डाळ असते ती शिजल्यावर त्याच्यात गूळ मिक्स करायचा आहे, ते छान गाळून घ्यायचं आहे आणि ते जे पुरण आहे ते ताटामध्ये थापायचं आहे. त्यामध्ये 21 आपल्याला असं होल करायचं आहे आणि त्यामध्ये तुपाची अली फुलवतात जी आहे तर ती लावायची असते. ते 21 दिवे जे आहे ते पेटवून आपल्याला आरती करायची असते. घटाची म्हणा किंवा तुमच्या देवघरामध्ये देवांची मूर्ती फोटो टाक असेल तर त्याची आरती आपल्याला करायची असते. तर यालाच थोडक्यात पुरणाचे दिवे असे म्हणतात. ते दिवे आपण प्रज्वलित करून देवी आईची आरती करायची असते. देवी आईला प्रार्थना करायची असते, माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला क्षमा कर, क्षमा असू दे. साध्या भोळ्या मनाने मी ही सेवा केली आहे, घटस्थापना केली आहे, कळसाची स्थापना केलेली आहे. नाक घासून आपण आपल्या सगळ्यांनी घरातल्यांनी माफी मागायची आहे, कारण काही चुकलं असेल तर माफ कर, कारण आपण काय आहे ना माणूस आहे, हे काहीतरी छोट्या मोठ्या चूक आपल्याकडून होऊन जातात.
म्हणून क्षमा प्रार्थना आपल्याला देवी आईला करायची आहे, मागायची आहे. माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे असं आपल्याला देवी आईला सांगायचं आहे. मनापासून जे काही मनामध्ये तुमची इच्छा असेल ते सांगायचं आहे. घटाचं सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे घटाचं विसर्जन योग्य पद्धतीने करायचं आहे. घट कोणी हलवायचा आहे तर बघा, विसर्जन घरातील कर्ता पुरुष जो असतो त्यांनीच केलेलं अधिक उत्तम असेल. तर घरामध्ये तर सपोज ते जर नसतील तर घरामध्ये बघा काहींचा मिस्टर वगैरे जे आहेत तर ते घरातला पुरुष जो आहे तो कामानिमित्त बाहेर गावी वगैरे राहतात. तर घरातला कर्ता पुरुष नसेल तर घरातली तुमची मुलगी म्हणा किंवा स्त्री मुलं हे सुद्धा करू शकतात. पुरुष नसेल तर घरातल्या मुलांनी केलं तरी पण चालेल किंवा स्त्रीने किंवा मुलीने केलं तरी पण चालेल. सर्वात आधी आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, नवार्णव मंत्र. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्याला उच्चारत सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आपल्याला हा मंत्र कंटिन्यू आपल्याला तोंडाने मंत्र म्हणत राहायचा आहे. आणि करताना घट हलवताना सगळ्यात पहिले घट जो आहे तो उत्तर दिशेला थोडासा हलवायचा आहे. म्हणजे समजा ही दिशा जी आहे ही माझ्या घटाची म्हणजे उत्तर दिशा, घराची माझी उत्तर दिशा आहे, तर घट जो आहे तो आपल्याला थोडासा आपल्याला उत्तर दिशेला सरकवायचा आहे. ठीक आहे, याला घट हलवणं असं म्हणतात. आणि त्यानंतर मग तुम्ही म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आपल्याला घट जो आहे तो उत्तर दिशेला हलवायचा आहे. त्यानंतर मग तुम्ही थोड्या वेळाने जरी बाकीच्या गोष्टी आवरल्या तरी पण चालेल. मग कळशावरचा नारळ आपल्याला हळूहळूपणे उचलायचा आहे. पुरुषाने जर उचललं तर ते नारळ उचलून ते स्त्रीकडे मुलीकडे वगैरे द्यायचं आहे. त्यानंतर जे ते नारळ जे आहे तर ते आपण देवी आईचा प्रसाद म्हणून खाऊ शकतो. त्यातल्या ज्या काही खायच्या गोष्टी आहे पूजेतल्या त्या आपण वापरू शकतो. त्यानंतर आंब्याच्या पानाने ते आंब्याचे पान घ्यायचं आहे. <clears throat> कळशातलं पाणी जे आहे तर ते घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे, कारण हे जे आपलं कळशातलं पाणी असतं ते खूप पवित्र पाणी आहे. ओके, तर 9 दिवस आपण घट बसवलं होतं, तर ते आपलं देवी आईचं रूप आहे, त्या कळशाला आपण दिलं होतं, त्यामुळे हे पाणी खूप पवित्र आहे. कळशामध्ये आंब्यांचे पान किंवा दुर्वा किंवा एखादं आपलं जे देवाचं पान असतं ते बुडवून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते, संपत्ती येते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, निगेटिव्हिटी ही निघून जाते. त्यानंतर <clears throat> ते पाणी तुम्ही स्वयंपाकघरामध्ये शिंपडू शकता. सगळीकडे मुख्य दाराजवळ शिंपडायचं आहे. फक्त हे पाणी जे आहे ते तुम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये वगैरे तिकडे शिंपडायचं नाही. आणि जास्त पाणी असतं तर त्यामुळे नंतर ते पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुळशी सोडून इतर कोणत्याही तुम्ही झाडाला टाकू शकताय. त्यानंतर कळशामध्ये असलेले 1 रुपयाचं नाणं ते तुम्ही तिजोरीत ठेवा, देवरामध्ये ठेवा. ठीक आहे, सुपारी वगैरे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा ते 1 रुपयाचं नाणं तुम्ही पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे धनवृद्धी होते. तिजोरीत ठेवा, देवारात ठेवा, पर्समध्ये ठेवा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मातीचा कलश जो आहे तर तुम्ही एखादा आपण बघा मातीचं घट बसवलं होतं तर ते मातीचं जे भांडं आहे ना मटकीसारखं छोटंसं, तर ते तुम्ही बाहेर बघा गॅलरीमध्ये पाणी भरून ठेवा. त्यामुळे काय किंवा एखादं तुम्ही त्याच्यामुळे झाड लावू शकता. पाणी भरून ठेवलं तर पक्षी वगैरे पाणी पिऊ शकतात, त्याचा वापर आपण तसंही करू शकतो. यानंतर बघा अखंड दिवा चालू असेल तर तो स्वतः विझवू नका. काय करा, घट दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन करणार आहे ना, तर नवमीपासूनच आदल्या दिवसापासूनच थोडंसं तेल टाकणं कमी करा. पण लक्षात ठेवा, खूप पण कमी तेल पडून देऊ नका. आता तो जो दिवा आहे तो स्वतःहून आपल्याला विझवायचा नसतो, तो आपोआप माळू द्यायचा असतो आपल्याला, ठीक आहे. तर तो जसा म्हणजे दसऱ्याचे दिवस जरी झाला दुसऱ्या दिवशी चालू असेल तरी पण चालू द्या, तो स्वतःहून माळवला पाहिजे, आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही आहे, ठीक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तर ही चूक महिलांनो अजिबात करू नका. यानंतर दिवा समजा झाल्यानंतर पूर्ण दिवा म्हणजे विझल्यानंतर जी काजळी किंवा कापूस उरलेला वगैरे काही असेल तर तो आपल्याला निर्माल्याला टाकायचा आहे. घटाचं नारळ सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा त्याचा काहीतरी प्रसाद म्हणजे गोड काहीतरी तुम्ही करू शकता पदार्थ एखादा. त्यानंतर सुपारी वगैरे पण खाऊ शकता. त्यानंतर जे काही मातीचं भांडं आहे ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खिडकीत ठेवू शकता. धन उगवलेलं आहे ते थोडंसं धन जे आहे ते आपल्याला देवघरातील देवांना आपल्याला फूल जसं अर्पण करतो तसं अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं धन काढून ठेवायचं आहे. जसं दुर्वा आपण काढतो त्याचप्रमाणे थोडं धन काढून ठेवायचं आहे. ते आपल्याला त्याची आपल्याला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तळी भरायची असते. तो देखील आपल्याला एक म्हणजे कुलदेवताचंच एक असतं, त्यामुळे आपल्याला तळी भरून घ्यायची असते. तर बघा म्हणजेच काय असतं, आपण आपल्या कुळाचा जय जयकार करत असतो आणि ते आपल्यासाठी खूप गरजेचं असतं. थोडं तुम्हाला ते धन बऱ्याचशा स्त्रिया काय केसामध्ये पण लावतात, पण जसं आपण गजरा लावतो त्याचप्रमाणे देवी दुर्गा देवीचा तो आशीर्वाद असतो. आपण देवाची सेवा केली असते त्यातूनच ते धन उगवलं असतं, त्यामुळे ते केसामध्ये वगैरे लावलं तरी चालतं. तुम्हाला अर्पण करायचं आहे, ठीक आहे, तुम्ही अर्पण पण करू शकता. किंवा जे निर्माल्य असं 9 दिवसात जमलं ते आपण ते निर्माल्यात टाका. बघा हे सगळं निर्माल्य आपल्याला एखाद्या खड्ड्यामध्ये पुरायचं किंवा आजकाल शहरामध्ये जागा असते की निर्माल्य घेण्यासाठी सेपरेट एक, जसं की आपल्याला कचऱ्याची गाडी तर तसं निर्माल्यासाठी एक वेगळी कुंडी असते. मंदिरामध्ये देखील एखादं कुंड वगैरे ठेवलेलं असतं, तर तिथे कुठे टाकू, उगाच खाली टाकू नका, कोणाचा पाय पडेल वगैरे असं काही करू नका. उपवास कधी सोडायचा, तर उपवास आपल्याला 9 दिवसांचा तुम्ही उपवास करणार असाल तर ते उपवास जे आहे तर ते आपण दसऱ्याच्या दिवशीच म्हणजे घट हलवल्यानंतर घटाला नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारी तुम्ही सोडू शकता. म्हणजे तुम्ही बघा 9 दिवस संपूर्ण केले घटस्थापनेपासून तर ते दसऱ्याला सोडले गेले पाहिजे. नियमानुसार ते दसऱ्याला सोडले पाहिजे. दुपारी आपण जेव्हा 12:30 वाजता नैवेद्य दाखवून जेवण करतो तर तुम्हाला तेव्हा सोडायचं आहे. 2 ऑक्टोबरला गुरुवारी ठीक तुम्ही समजा 8 वाजता करणार आहे तर आपण पहिल्या दिवशी पहिल्या माळेला धरून दुसऱ्या माळेला उपवास सोडला होता. बरेचसे लोक अष्टमीला उपवास धरतात आणि तो डायरेक्ट दसऱ्याला सोडतात, काही लोक नवमीला सोडतात.
नवमीला उपवास धरून दसऱ्याला सोडता. तर आता तुमच्यावर, तुम्ही अष्टमीला उपवास धरणार असणार तर तो डायरेक्ट तुम्ही दशमीला सोडायचा आहे, म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी दुपारी सोडायचा आहे. जर तुम्ही नवमीला उपवास धरताय तर नवमीचा संपूर्ण दिवस उपवास धरून तो तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी दुपारी सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घटाचं विसर्जन करायचं आहे. घरातल्या प्रत्येक गोष्टीचं काय करायचं ते तुम्हाला सांगितलं आहे. घटाचं जे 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 देव आहे तर ते आपल्याला देवांचे आहे, आपण जिथे आपली जागा होती देवाऱ्यामध्ये ते तिथे रोज म्हणजे ठेवू शकताय. आणि दुसऱ्या दिवसापासून आपल्याला व्यवस्थित देवांची आंघोळ करून घालायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर देवाऱ्यातल्या देवांचे आपण करायचं, आंघोळसुद्धा करायची आहे, मूर्ती वगैरे जे काय असेल ते करायचं आहे. अशा प्रकारे ही सगळी माहिती दिली आहे. जर सपोज तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.